MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांची कामधेनू असलेला रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना मरणासन्न अवस्थेत असल्याने शिरूर तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालेला आहे. मागील गळीत हंगामात कारखाना बंद असल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. गेली 25 वर्ष कारखान्यावर आमदार अशोक पवार यांची एकहाती सत्ता असून सहकारी तत्वावर असणारा कारखाना डबघाईला कसा आला याचे समर्पक उत्तर विद्यमान आमदार देऊ शकत नसल्याने तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी प्रचंड नाराज आहेत. विद्यमान संचालक दादा पाटील फराटे, सुधीर फराटे यांच्या नेतृत्वात मांडवगण फराटा येथून संपूर्ण शिरूर तालुक्यात पदयात्रा काढण्यात येत आहे. हजारो शेतकरी या पदयात्रेत सहभागी असून शेतकऱ्यांचा आक्रोश अशोक पवार यांच्या मनमानी कारभारावर असून केवळ राजकारणासाठी सहकारी साखर कारखाना बंद पाडला. याउलट स्वतःचा खाजगी कारखाना मोठ्या प्रमाणात चालू असल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी दिसून येत आहे. या पदयात्रेत जिल्हा परिषद माननीय अध्यक्ष प्रदीप कंद, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रवी बापू काळे, राहुल पाचरणे, भाजपचे अध्यक्ष आबासाहेब सोनावणे, माननीय संचालक सुनील फराटे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष रामभाऊ सासवडे हे सहभागी झाले आहेत. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या आजच्या परिस्थितीला विद्यमान आमदार अशोक पवार व अध्यक्ष ऋषीराज पवार हे जबाबदार असल्याचे सांगितले. मांडवगण पार्टीतून सुरू झालेली पदयात्रा शिरूरच्या प्रत्येक गावात जाणार आहे. पुढील काळात कारखाना चालू करण्यासाठी मोठा लढा उभा करणार असल्याचे सुधीर फराटे म्हणाले.
मी अंकुश मोतीराम नागवडे, बाभुळसर बुद्रुक. या आज या ठिकाणी किसान क्रांती मोर्चाकडून पदयात्रा आलेली आहे आणि हीच पदयात्रा गेले 4 वर्षापूर्वी आली होती. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हा कारखाना बंद पडणार आहे, परंतु आम्ही त्यावर विश्वास ठेवला नाही आणि आज प्रत्यक्षात तो बंद पडलेला आहे आणि त्यासाठी आज जी पदयात्रा आली आहे तिथं आम्ही स्वागत केलं आणि त्यांना आम्ही प्रतिसाद देतो आहे.
आपलं नाव सांगा.
दीपाली महेंद्र नागवडे, सरपंच बाभुळसर बुद्रुक.
ही जी आता यात्रा आली त्या यात्रेच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
ही आज जी पदयात्रा मांडवगणपासून म्हणजे आपल्या पंचक्रोशीतून किंवा आपल्या जिल्हा परिषद गटात चाललेली आहे, त्याबद्दल आमचे मार्गदर्शक दादा पाटील फराटे असतील, सुधीररावजी फराटे असतील, रविबापू काळे असतील किंवा अन्य आमचे सहकारी किंवा आमचे मार्गदर्शक मंडळी असतील, आम्हाला एवढे म्हणजे पदयात्रा काढायचा एवढाच एक उद्देश आहे की जो घोडगंगा कारखाना आमची सर्वसामान्य लोकांची मायमाऊली किंवा आमची गरिबांची चूल होती, ती आमची 2 वर्षापासून बंद पडलेली आहे. आमचा एवढाच एक उद्देश आहे की 2 वर्षापासून घोडगंगा कारखाना बंद पडला आहे, तो लवकरात लवकर चालू व्हावा आणि म्हणजे आमच्या म्हणजे आपल्या भागातील सर्वच शेतकरी मंडळी त्यांना हा कारखाना म्हणजे रोजच्या जीवनातला हा कारखाना होता. तर हा कारखाना बंद झाल्यामुळं लोकांना ऊस द्यायची, वाहतूक करायची म्हणजे गैरसोय व्हायला लागली आणि कारखान्यामध्ये भरपूर प्रमाणात रोजगाराची संधी होती. आमच्या गावात भरपूर प्रमाणात लोकांना शेअर्स होते. त्यातले काही लोकांचे म्हणजे वडील असतील, आजोबा असतील, ते आता एक्सपायर झालेले आहेत किंवा त्यांना म्हणजे आता वारस नोंद किंवा त्यांना शेअर्स दुसऱ्याच्या नावाने आता करता येत नाही किंवा केला जात नाही आहे. आणि कामगारांनी पण ह्याच्या अगोदर जे आपलं आंदोलन केलेलं आहे, गावोगाव जाऊन त्यांनी रॅली, बाईक रॅली केलेली असतील, असे भरपूर प्रमाणात आंदोलन केलेले आहे. त्याला भरपूर जणांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि माझी अपेक्षा आहे किंवा आमच्या सर्व पंचक्रोशीतील लोकांची अपेक्षा आहे की या 2 वर्षापासून जो कारखाना आपला बंद पडला आहे तो लवकरात लवकर चालू व्हावा आणि ह्या चालू झाल्यामुळे आपल्या भागातील सर्व लोकांना रोजगार परत उपलब्ध व्हावा अशी विनंती करते.
नमस्कार, मी शरद दादा थापे, तांदळी ऊस उत्पादक घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा सभासद असून या कारखान्याने बंद पडल्यामुळे आज इथं शेतकऱ्यांचा अतोनात हाल होत आहेत. शेतकऱ्यांचा ऊस टायमिंगला जात नाही, पुढली पिकं योग्य टायमिंगला होत नाही आणि आज 25 वर्षे एक हाती सत्ता अशोक बाप्पूची असून सुद्धा बाप्पू आज ते सांगतात कारखाना अजितदादामुळे बंद पडला किंवा काय, हे लोकांना पटत नाही सभासदांना. आज आम्हाला हे पटत नाही गोष्टी ह्या की बाप्पू तुम्ही 25 वर्षे एक हाती सत्ता भोगली, तुम्ही आज तुमचे सगळं तुमची जबाबदारी, कारखाना कसा चालवायचा कसा चालवायचा हे सगळं तुमचे एक हाती सत्ता असताना देखील आज बाप्पू हे म्हणजे चुकीचं वक्तव्य करतात, ह्याचा मी जाहीर निषेध करतो सभासद म्हणून.
तसंच आपल्यासोबत आणखीन एक जण, आपलं काय नाव आहे?
संभाजी नामदेव नलगे, ऊस उत्पादक सभासद शेतकरी आहे. तर सर्वसामान्य शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे. आता आम्ही चालू वर्षी पाहिलं जर सहकारी कारखाना बंद असल्यामुळे जे सर्वसामान्य शेतकरी आहेत 1 एकर 2 एकरवाले त्यांना जो खाजगी कारखाना आहे त्यांना टोळी देत नाही. त्याचं कारण असं आहे त्या खाजगी कारखान्याला त्यांचं गणित पूर्ण करायचं असतं, त्याच्यामुळे ते सहकारी कारखान्याला कसं आहे नियमावली असते, तसं खाजगी कारखान्याला काही नियमावली नाही, काही नाही. त्यामुळे त्या सर्वसामान्य शेतकऱ्याची फार पिळवणूक होत आहे. आणि असं माझं स्पष्ट मत आहे की बाप्पूंनी ह्या कारखान्याचं म्हणजे 3 वर्षापासून PDC बँकेने त्यांना वारंवार सांगितलं होतं की तुमची आर्थिक परिस्थिती सुधारा. मग बापू आज अजित बापूवर तुम्ही दोष का देता? तुम्हाला जर प्रशासनाने 3दा 4दा नोटिसा तुम्हाला पोहोच केलेल्या आहेत, तुमच्याकडे पुरावा आहे त्या सगळ्या गोष्टीचं की त्यांनी सांगितलं तुमची आर्थिक परिस्थिती सुधारली तरच कारखाना चालू राहील. मग तुम्ही आज फक्त अजित पवार विरोधात गेलेत म्हणून तुम्ही अजित पवार खपर फोडू नका. तुमची सर्व जोखमदारी तुमची आहे आणि तुमच्याकडे एक हाती सत्ता सभासदांनी विश्वासाने दिली होती, तुम्ही त्याचा गैरफायदा घेऊन सभासदांचं मोठं नुकसान केलं आहे, असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. एवढं बोलतो मी.
नक्कीच हे वाहतूकदार आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की जर शेजारचे दोन कारखाने नसते तर शिरूर तालुक्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे खूप हाल झाले असते. आणि या सगळ्यांचंच एक म्हणणं आहे, ऊस उत्पादक शेतकरी आणि सभासद हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की कारखाना हा सुरू झाला पाहिजे. त्याच्यात राजकारण न करता, कुणाच्या याच्यावर खापर न फोडता हा कारखाना पूर्वीसारखा सुरळीत चालू झाला पाहिजे, हेच सगळ्यांचं म्हणणं आहे. मी Anil Sonawane, MaharashtraNama live, Tandali.
MaharashtraNama live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.